रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आम्ही भावाबरोबर, माझ्या बारक्या भावाबरोबर आमच्या डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसाला गेलो आणि नंतर मग उद्या सकाळ शाळा आहे. हे जेव्हा आमचं नियोजन झालं तेव्हा माझ्या आईला भेटायला आलो. इथंच जेवणार. तो माझा बारका भाऊ पण मला इथं सोडायला आला ह्याच्या गाडीवरनं. खूप धन्यवाद. आता ह्याला कुठं देवाला जायचं आहे? देवाला कुठल्या देवाला सांग?
बाळमामा.
समर्थांच्या ना
बाळमामा.
बाळूमामाच्या मंदिराला जाऊन दर्शन घेणार आहे. स्वातीला पण देणार बरोबर, स्वाती, आर्या वगैरे सगळ्या त्याच्या परिवाराला. तर खूप छान, धन्यवाद. माझ्या भावाचा पुढचा प्रवास छान होईल. सांभाळून गाडी चालव. माझ्या आईने माझ्यासाठी भा भाकरी तर आहेत, पण अं, काय केलंय?
बेसन कर.
बेसन आहे. चांगलं, चांगली गोष्ट आहे.
पाटील म्हणलं बेसन कर.
बेसन खूप चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
उडदाच्या म्हणलं आता एवढं उडदाच्या.
दणदणीत एकदम झॅक कांदा, बेसन, हे तिखट, तीन भाकऱ्या, दोन भाकऱ्या तर नक्कीच.
हा, हो हो, सगळं सगळं कर.
रामकृष्णारी.
राम.
कोंड्या कुस्कर बंड्यावर.
बरोबर.
तर माझ्या भावा, तुला कसं वाटलं? माझ्या आईला भेटून तुला कसं वाटलं? आता बघ ना, आता थोरल्या आईला मी भेटून आलो.
दोघंच नाही जेवा म्हणून.
आता ही आमची बा- बारकी आहे, मधली आहे, ह्याच्या आईला पण मी भेटायला जाणार आहे. दोन दिवसापूर्वी जाऊन आलो. थोरल्या आईला आता गोगोमावशीला एकदा जायचं. हे बाईकवर जायचं करायला बाईकला चालतंय.
हे बाबा.
चला, रामकृष्ण आई, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.